नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या हक्काच्या basic to advance maths by Prashant sir या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत घन करण्याची एक सुपर ट्रिक. या सुपर ट्रिकच्या मदतीने कोणत्याही संख्येचे घन अगदी कमी सेकंदामध्ये वेळेच्या बचतीमध्ये तुम्ही करू शकता. त्यासाठी फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचे एक ते दहा पर्यंतचे हे बेसिक घन. एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस आणि दहाचा घन एक हजार. जर हे दहा घन तुमचे तोंडपाठ असतील तर विद्यार्थी मित्रांनो, मी चॅलेंज देऊन सांगतो, ही पद्धत तुम्हाला अगदी सोपी आणि हवीशी वाटणार आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या ठिकाणी मी पहिलं गणित घेतोय बारा या संख्येचा घन. आता तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला दिलेल्या दोन अंकी संख्येमध्ये एक आणि दोन या दोन्ही अंकांचे घन अनुक्रमे पहिल्या आणि शेवटच्या रकान्यामध्ये लिहायचे. म्हणजेच एकचा घन विद्यार्थी मित्रांनो एक असा लिहायचा. त्यानंतर दोन या संख्येचा घन विद्यार्थी मित्रांनो आठ हा चौथ्या रकान्यामध्ये लिहायचा. पहिल्या रकान्यामध्ये एकचा घन आणि चौथ्या रकान्यामध्ये दोनचा घन असा या दोन्ही अंकांचे घन लिहिल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता दोन नंबरच्या रकान्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, ही जो पहिला अंक जो आहे दशक स्थानचा, या दशक स्थानच्या अंकाचा वर्ग करून त्याच्याशी जो शिल्लक राहिलेला एकक स्थानचा अंक आहे त्याचा गुणाकार करायचा आणि तो दुसऱ्या रकान्यामध्ये लिहायचा. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो एक या संख्येचा वर्ग करून त्याला विद्यार्थी मित्रांनो दोननी तुम्हाला गुणायचा आहे. म्हणजे एकचा वर्ग एक, ते तुम्ही तोंडी करू शकता. एकचा वर्ग एक आणि एक गुणिले दोन दोन, म्हणजेच या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही पहिल्या अंकाचा वर्ग करून त्याला दुसऱ्या अंकाने गुणल्यानंतरच येणारे जे उत्तर आहे, जे की तुम्ही मनामध्ये करणार आहे, ते या ठिकाणी लिहायचं. त्यानंतर तसंच आता दुसऱ्या अंकाचा वर्ग करायचा आणि त्याला पहिल्या अंकाशी गुणायचं, म्हणजे जे उत्तर येईल ते या ठिकाणी तुम्हाला तिसऱ्या रकान्यामध्ये लिहायचं. म्हणजे दोनचा वर्ग चार आणि चार एक चार, अशा पद्धतीने या ठिकाणी चार लिहायचं. आता विद्यार्थी मित्रांनो पहिली आणि शेवटची जी संख्या आहे किंवा जे अंक आहेत त्या अंकाच्या खाली दोन्ही बाजूला कडेला शून्य द्यायचं आणि मधल्या संख्येचा आता करायचं काय, तर मधल्या संख्येची दुप्पट तुम्हाला लिहायची. फक्त दोनची दुप्पट चार होते आणि चारची दुप्पट आठ होते, म्हणजे डबल करायचं. आता विद्यार्थी मित्रांनो या अंकांची बेरीज करायची. आठ आणि शून्य आठ, चार आणि आठ बारा. आता विद्यार्थी मित्रांनो हातचा येतोय तो वरती लिहायचा, चार आणि दोन सहा आणि एक सात, एकाशी एक. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो एक हजार सातशे अठ्ठावीस ते बारा या दोन अंकी संख्येचं उत्तर आपल्याला मिळतं. मित्रांनो दुसरं उदाहरण पाहूया.
अठराचा घन. आता जसजसं संख्या पुढे जातील तस तसं संख्या मोठ्या होत जाणार, म्हणजे हातच्याची या ठिकाणी मदत आपल्याला घ्यावी लागणार आहे बेरीज करताना. तर पहा, सुरुवातीला एक आणि आठ यांचे अनुक्रमे घन, एकचा घन एक आणि आठचा घन या ठिकाणी पाचशे बारा, हे आपण या ठिकाणी बेसिक प्रमाणे लिहून घेऊया. नंतर तुम्हाला करायचं आहे दशक स्थानच्या अंकाचा वर्ग त्याचा एकक स्थानच्या अंकाशी गुणाकार, म्हणजे एकचा वर्ग एक आणि त्याचा आठशी गुणाकार केला तर आठ एक आठ, ते या ठिकाणी दुसऱ्या रकान्यात लिहायचं. तसंच आता जसा एकचा केला अगदी तसाच एकक स्थानच्या आठ या अंकाचा वर्ग करून त्याच्याशी या अंकाचा म्हणजे एकचा गुणाकार करा, म्हणजे आठचा वर्ग होतो चौसष्ट आणि चौसष्ट एक चौसष्ट असं या ठिकाणी मध्ये लिहा. म्हणजे आपण या मधल्या स्टेप मध्ये काय केले लक्षात घ्या, दशक स्थानच्या अंकाचा वर्ग करून एकक स्थानच्या अंकाचा गुणाकार इथं लिहायचा. त्यानंतर या बाजूला आपण काय लिहिलंय, एकक स्थानच्या अंकाचा वर्ग करून दशक स्थानच्या अंकाचा गुणाकार करून या ठिकाणी लिहायचा. हे लिहिल्यानंतर पहिल्या आणि शेवटच्या संख्येच्या खाली शून्य द्यायचे. आता तुम्हाला माहिती आहे मधल्या ज्या दोन संख्या आहेत त्यांची दुप्पट करून द्यायची. आठची दुप्पट सोळा येते आणि चौसष्टची दुप्पट येते एकशे अठ्ठावीस. आता पहा, आता यामध्ये जर पाहिलं या गणितात तर तीन अंकी संख्या कधी दोन अंकी संख्या दिसते, म्हणजे नक्कीच या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हातचा येणार, तरी घाबरायचं नाही. आपल्याला फक्त एक लक्षात ठेवायचं, एकक स्थानचाच अंक फक्त आपण खाली प्रत्येक रकान्यामध्ये लिहायचा आहे आणि शेवटी जेवढं काही उरेल ती संख्या आपल्याला लिहायची. पहा, पाचशे बारा मधले दोन खाली घ्या, हे एकावन्न ही जी संख्या आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ही एकावन्न संख्या या ठिकाणी हातच्यामध्ये जाणार अलीकडच्या संख्ये. आता चार आणि एक पाच, पाच आणि आठ तेरा, तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तेरा मधला पुन्हा एक या ठिकाणी हातच्यामध्ये येईल. सहा आणि पाच अकरा आणि एक बारा, बारा आणि दोन चौदा. आता चौदा आल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो चौदा आल्यानंतर इथं मी चार लिहितो आणि एक हातचा या ठिकाणी या तीन अंकी संख्याच्या शतक स्थानच्या अंकामध्ये मिळतो, म्हणजे एक आणि एक दोन, म्हणजे या ठिकाणी पूर्ण चोवीस या ठिकाणी काय झाले तयार झाले, चोवीस ही एक हातच्या मधली संख्या तयार झाली. ती या ठिकाणी लिहायची नाही, ती चूक करायची नाही, तर ती चोवीस संख्या या ठिकाणी लगतच्या संख्येमध्ये मिळवायची. आता कशी मिळवणार बघा, तर त्याच्यामधला एक स्थानचा अंक बघा काय, चार आणि आठ आणि सहा या तिघांची बेरीज करूया. चार आणि आठ बारा, बारा आणि सहा अठरा. आता अठरा मधले विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी खाली आठ येईल आणि हातचा मात्र या ठिकाणी इथं वरती जाईल. मग आता एक दोन आणि एक या तिघांची बेरीज येते विद्यार्थी मित्रांनो चार, पण ती चार आता या विद्यार्थी मित्रांनो हातच्यामध्ये जाणार आहे, ती चार विद्यार्थी मित्रांनो हातच्यामध्ये जाणार आहे, म्हणून त्या ठिकाणी ते चार शेवटच्या राहिलेल्या डाव्या बाजूच्या संख्येमध्ये मिळवायचे, म्हणजे चार आणि एक ची बेरीज येते पाच. तर विद्यार्थी मित्रांनो, अठरा या संख्येचा घन पाच हजार आठशे बत्तीस असं या ठिकाणी आपल्याला मिळतं. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कोणत्याही संख्येचा घन करण्याची एक सुपर ट्रिक. यामध्ये फक्त तुम्हाला एक ते दहा पर्यंतचे घन लक्षात ठेवायचे आणि जेव्हा जेव्हा या ठिकाणी हाचे येतील तेव्हा तेव्हा ते हाचे व्यवस्थित या ठिकाणी कसलीही चूक न करता या ठिकाणी लगतच्या संख्येच्या डोक्यावरती ठेवायचे आणि ते काउंट करायचे आणि प्रत्येक रकान्यामध्ये शेवटचा एकक स्थानचाच अंक या ठिकाणी लिहायला विसरायचा नाही. पण जर अशा मोठ्या संख्या जर पुढे पुढे आल्या तर या ठिकाणी हा जो डाव्या बाजूचा पहिला रकाना आहे यामध्ये मात्र तुम्ही शेवटची जेवढी काही संख्या शिल्लक राहील ती लिहू शकता. म्हणजेच दिलेल्या संख्येचं उत्तर तुम्हाला घन अशा या सुपर ट्रिकने मिळतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहिली घन करण्याची सुपर ट्रिक. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि मी या ठिकाणी तुम्हाला एक संख्या देतोय, त्या संख्येचा घन किती येतोय तो देखील कमेंट करून सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. Thank you.